नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. नरडाणा एम I D सीतील शासकीय भूखंड घोटाळा झाला उघड, ॲडव्होकेट मोरे यांची पत्रकार परिषदेत माहिती. शिंदखेडा तालुक्यातील भाबडे येथील नरडाणा एम I D सीमधील शासकीय भूखंड कोट्यवधींचे कर्ज मिळवण्यासाठी बनावट कागदपत्रांच्या आधारे हडपल्याचा प्रकार उघड झालेला असून या प्रकरणी शिंदखेडा न्यायालयाने पोलिसांना गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिलेले आहेत. दरम्यान अशी माहिती विभागीय भ्रष्टाचार प्रतिबंधक समितीचे सदस्य ॲडव्होकेट कृष्णा मोरे यांनी आज आयोजित पत्रकार परिषदेत दिली. सरकारच्या वस्त्रोद्योग धोरणाअंतर्गत भाडे तत्वावर दिल्या गेलेल्या भूखंडासाठी खासगी उद्योजकांनी एम I D C व बँक अधिकाऱ्यांनी संगनमत करून बनावट कागदपत्रे तयार केली. याच्या आधारावर त्यांनी इंडियन बँकेतून बाजारभावापेक्षा अधिक कोट्यवधीचे कर्ज घेतले. प्रत्यक्षात उद्योग सुरू न करताच शासनाची फसवणूक करण्यात आली असून न्यायालयाने या प्रकरणात गंभीर निरीक्षण करत गुन्हा दाखल करण्याचे निर्देश दिले असल्याची माहिती ॲडव्होकेट मोरे यांनी आज आयोजित पत्रकार परिषदेत दिली.
सदर प्रकरण हे अगदी सदर प्रकरणाची व्याप्ती खूप मोठ्या प्रमाणात आहे असा निष्कर्ष न्यायालयाने नोंदवला आहे. प्रकरण हे नरडाणा एम I D C या ठिकाणी जे शासकीय भूखंड होते हे शासकीय भूखंडच तारण ठेवून नरडाणा एम I D सीतील प्रादेशिक अधिकारी तसेच इतर कर्मचारी यांनी काही खाजगी उद्योजकांच्या संगनमताने त्यांच्या अधिकाराचा गैरवापर करून त्यांच्या लाभासाठी इंडियन बँक पुणे या बँकेच्या माध्यमामधून जो प्रस्ताव यांनी दाखल केला नऊ पूर्णांक चौसष्ट लक्ष रुपयांचा, त्या नऊ पूर्णांक चौसष्ट लक्ष रुपयांचा प्रस्तावावर सरते शेवटी यांनी नऊ कोटी चौसष्ट लाख रुपये कर्ज घेतले. म्हणजे या ठिकाणी लाखांची कोट्यवधीमध्ये प्रकरण वाढवण्यात आलं व वेळोवेळी यासाठी जे अधिकारी, कर्मचारी, बँक कर्मचारी यांनी संगनमताने या सगळ्या कार्यक्रमामध्ये स्वतःच्या लाभाकरता शासकीय भूखंड, शासकीय पद, शासकीय निधी याचा वापर केला. यामुळे आम्ही या संदर्भात योग्य त्या ठिकाणी तक्रार दाखल केलेली होती. त्यानुसार न्यायालयाने या तक्रारीची दखल घेत मेहरबान शिंदखेडा न्यायालयाने तात्काळ सर्व दोषी लोकांवर गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिलेले आहेत.